टेलर्स वेल्फेअर असोसिएशन Maharashtra राज्य आपल्यासाठी घेऊन येत आहे. Sangli मध्ये होतोय भारतातील पहिला टेलर्स एक्स्पो दोन हजार चोवीस. भारतामध्ये प्रथमच भव्य टेलर प्रदर्शन एक्स्पो, ज्यामध्ये असणार आहेत नामांकित कापड कंपन्यांचे स्टॉल, आधुनिक tailoring machinery, automatic cutting machine, embroidery machine, tailor व कापड यासाठी सॉफ्टवेअर, टेलरिंग मटेरियल व इतरही असे आपल्या व्यवसायासाठी उपयुक्त अनेक प्रकारचे स्टॉल आहेत. भव्य फॅशन शो व सोबतच नामांकित मास्टरद्वारा सेमिनार, फॅशन कॉलेजच्या प्राध्यापकांकडून मार्गदर्शन, टेलर व्यवसायातील माहिती व तंत्रज्ञान एकाच छताखाली. तीन दिवसांचे भरगच्च कार्यक्रम. नक्कीच भेट द्या. आमचा पत्ता: राजमती ग्राउंड, नेमिनाथ नगर, विश्रामबाग, Sangli चारशे सोळा चारशे सोळा. संपर्क नव्याण्णव तेवीस पासष्ट सत्तर चाळीस.